पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना खेडच्या वतीनं मंगळवार दिनांक 28 जानेवारी 2025 रोजी अनिकेत शॉपिंग सेंटर हॉल येथे सकाळी ठीक 11 वाजता प्राध्यापक संजय मोरे, करिअर मेकर अकॅडमी, मुंबई यांचं मार्गदर्शन संपन्न झाले. भारतीय रेल्वेमध्ये ग्रुप डी या पदावर 32,000 पदाची भरती होणार आहे. या भरतीसाठी महाराष्ट्रातील 10वी उत्तीर्ण आणि वय 18 ते 33 या वयोगटातील उमेदवारांना सुवर्ण संधी आहे. याच निमित्ताने महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांना या भरतीमध्ये सहभाग असावा, याच उद्देशाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले होते. या मार्गदर्शन शिबिराला ॲडव्होकेट वैभवजी खेडेकर यांनीही मार्गदर्शन केले. तसेच संजय मोरे साहेब यांनी अतिशय उत्कृष्टरित्या विद्यार्थ्यांना आकलन होईल या पद्धतीने मार्गदर्शन केले आहे. या कार्यक्रमाला बहुसंख्य विद्यार्थी वर्ग उपस्थित राहून सहकार्य केलेले दिसून आले आहे. विद्यार्थ्यांच्या प्रश्नाला दिलखुलास उत्तरं माननीय संजयजी मोरे साहेबांनी दिलेले आहेत. या मार्गदर्शनामुळे नवतरुणांमध्ये नवचैतन्य निर्माण झालेले दिसून येत आहे.